चला मी बघा, सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही सर्व नाश्ता केला. आत्ता वाजले सकाळी साडेदहा ते अकराच्या मध्ये. इथे बघा आपला चिकू ह्याच्यात आहे, तो जरा खाण्याचं जरा हे करतोय, लिक्विड घेतोय पण खात खायचं काहीच बोलत नाही. तर त्याला डॉक्टरकडे परत नेतोय. आणि यावेळी आता एक प्रायव्हेट क्लिनिक आहे आमच्या रत्नागिरीला, एकदम चांगले डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे नेतोय. आणि I guess त्यांना सलाईन लावून सलाईनमधून त्याला इंजेक्शन्स किंवा सर्व औषधं द्यावे लागणार आहेत. चला त्याचं ट्रीटमेंट पण तुम्हाला दाखवतो. आणि इथे हा बघा आपला बुब्बू झोपली आहे. बुब्बू, हे बुब्बू, आता तुझं पण ऑपरेशन आहे बाबू. बुब्बू, तुझं पण ऑपरेशन करायचं आता. आता पिल्लं टाकत राहताल तुम्ही दोघं. दोघांचं ऑपरेशनचा विचारूया आणि काय सांगतात ते पण बघूया.
मल्टीव्हिटॅमिन टाकला, अन्न पाणी सगळं टाकलं आता त्याला आपण.
हे मल्टीव्हिटॅमिनचं.
हां,
हे बघा आमचं चिक्कू काहीच खात नाही आणि काहीही पित नाही. तर त्याला आपण हे सलाईन लावले ना, सलाईन थ्रू आपण त्यांना सर्व मेडिसिन्स आणि अँटीबायोटिक्स आणि जेवढं विटॅमिन्स सर्व देतो आहे. बघा इथे आपल्या रत्नागिरीला हे चांगले डॉक्टर त्यांच्याकडे आणले आहे मी. आता ह्याचे आपण काय काय ब्लड टेस्ट करणार आणि
K F T L F T.
ह्याचं व्हायचं रिझन काय सांगू शकता जनरल पब्लिकला, असं का होतं आणि लहान प पप्पीला पण किती दिवसात हे इंजेक्शन्स दिले पाहिजे?
चाळीस दिवसामध्ये त्यांचं लसीकरण व्हायला पाहिजे. पप्पी डीपी अठ्ठावीस दिवसामध्ये द्यायला लागतं, पण ते दोन व्हायरसवरतीच उपयोगी करतं. आणि
आणि जर आपण ते इंजेक्शन नाही दिले तर असे टिक्समुळे इन्फेक्शन्स होणार.
हो, हे टिक्समुळे त्याला पांढऱ्या पेशी आणि डब्ल्यू बी सी कमी झालेले आहेत त्याच्या शरीरामध्ये.
कमी झालं.
प्लेटलेट्स रक्त पिऊन सगळं, म्हणजे मलेरिया टायफॉइड कसं होतो मच्छर चावल्याने, तसं झालेलं आहे.
तसं तर आता त्याचं ब्लड घेतलं आहे, टेस्टिंगला नेलं आहे.
टाईप केलेलं आहे आपण चिकूचं. आता आता आपण ब्लड देणार आहे त्याचं सी बी सीसाठी.
हे ब्लड आपण त्याचाच घेतलं आहे ना.
हो, त्याच्यात घेतलेलं आहे चिकूचं.
ही कसली मशीन तुमच्याकडे?
सी बी सी, हां, सी बी सी आहे, के एफ टी एल एफ टीचं पण आहे.
सी बी सीची मशीन पण आहे आपल्याकडे. येस. आणि तुमचं हे शॉपचं नाव सांगा आणि कुठे आहे?
एक्सरे, हा एक्सरे आहे. Samarth pet clinic, doctor Avinash Bhagwat, Ratnagiri.
Ratnagiri Main एंट्रन्सलाच आहे पुढे आपल्या साल्वे शॉपला.
हो, साळवी स्टॉप.
आणि one of the best doctors आणि सर्व्हिस आहे यांच्याकडे या ट्रीटमेंट करायला. हे लगेच होतं का?
हो, लगेच दोन मिनटात रिप एका मिनटात रिपोर्ट येते येते चालू आहे रनिंगला. ब्लड रिपोर्ट चांगले नाही आहेत पोराचे, डब्ल्यू बी सी हाय झालेले आहे.
डब्ल्यू पी सी आहे. आणि हे रिपोर्ट्स काय नॉर्मल आहेत काय खराब आहेत?
हां, चांग नॉर्मल नाही आहे.
नॉर्मल नाही आहेत, खराब आहेत.
हे सग रेड आले तर समजा तर डेंजर झोनला आहे. हा फक्त एफ सी एस सीचा जो रिपोर्ट आहे तो चांगला आहे फक्त आपला डेंजर झोनमध्ये आहे.
रेड आले म्हणजे डेंजर झोनला आहे.
म्हणजे ते डब्ल्यू बी सी जेव्हा रेस होतात तेव्हा बॅक्टेरियल इन्फेक्शन बॉडीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, इन्फेक्शन आहे असा विषय आहे.
हां ओके. हा टिक स्प्रे आहे ना?
हा ठीक स्प्रे.
तसं कानात बिनात पण आहेत वाटतं त्याच्या. आता समजा ह्याला आपण असं दोन तीन दिवस ठेवलं असतं तर मग नाही ना?
हो, एक्स्ट्रा
अच्छा, आता हे तुम्ही काय देता त्याला अँटीबायोटिक?
अँटीबायोटिक तो डॉक्सिसायक्लिन नको आपल्याला.
हे आपण रिप्लेस करूया ना.
हां, ते रिप्लेसमेंट केले. आता एवढं इन्फेक्शन आहे बॉडीमध्ये तर दुसरं अँटीबायोटिक टाकायला लागणार.
बरोबर आहे. स्लो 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 टाकणार.
हां, स्लो, पूर्ण नाही द्यायचं, नाही तर वरतूनच. म्हणजे ॲक्सिडेंट झाला आहे, सगळे दोन्ही पाय तुटले त्याचे.
त्याला काय आलं?
हा एक इकडनं तुटला, तिकडनं तुटला.
आता हा तुम्ही अडॉप्ट करून मग ठेवणार कसं आणि कुठे ठेवणार?
आता तो बरा होईपर्यंत आपण काळजी घ्यायची.
तुमच्याकडे काळजी घेणार.
हो.
ओके. कुठे वेळ सापडला हा?
हा गणपतीपुळ्यावरनं त्या व्यक्तीने आणून दिलेला काल.
हा, डॉक्टर बोलले होते की एक स्ट्रीट डॉगचा तुम्ही उपचार करताच, म्हणजे जेवढा होईल पॉसिबल तुम्हाला, बरोबर आहे ना?
हम्म.
वास एक घेतोय फक्त. परवा पण नेलं होतं नाही, बाहेर काढलं.
हम्म, बाहेर पडला. इच्छा नाही ऑलरेडी, नको मामा. ये उसको डालो, त्याच्या मोठ्या भांड्यात टाकून द्या. ते इथे इथेच जावं, भांडा आहे ना त्याच्यातच होता.
हे बघ इथे इथे तो आतला आहे ना. हम्म, टाका त्याच्यात, तो तरी खाईल. गणपतीपुळ्यातला डॉग.
सब ॲक्सिडेंटली येतो हो, डेंजरस तो.
हे का पाय हे झालं पूर्ण त्याचं फ्रंटवाला.
नाही ते नाही, कसं अगरले त्याला मला माहिती आहे, लय डेंजरस आहे.
बघा, तुमच्याकडे पण पेट डॉग असतील तर लहानपणी त्यांना इंजेक्शन्स द्या, तसे टिक्सचे इन्फेक्शन्स होतात बघा. मी बोललो जेवढं ट्रीटमेंट करू शकता तेवढं सर्व ट्रीटमेंट करा, मी रेडी आहे काही करायला. ब्लड रिपोर्ट्स सर्व टेस्टिंग.
वो लड़का बिठा रहा है क्या? लाइट बिठा रहा है क्या? गया हो गया, हो गया क्या उसका?
त्याला टिक्सचं पण मारलेलं आहे आता. मग आता ही ह्याला दुसरी सलाईन लावली त्याला, पहिली ती वेगळी होती, ही दुसरी लावली.
हम्म. हे आर एलमध्ये केले त्याने.
ही आर एल आहे का हे?
हम्म.
कोण बोल
म्हणजे तेवढं तरी त्याच्या शरीरात जाऊन इम्प्रूव्हमेंट होईल काहीतरी, बरोबर आहे ना?
आपल्याला काय माहिती त्यातलं. आपण
आपण उपचार करायचं सर्व आहे ना.
हो.
आणि हे टिक्सच्या मारल्यानंतर बघा ते सर्व ते गोचीड बाहेर येतात ह्याच्यात, म्हणून कोणाचे पेट असतील तर ते ते स्प्रे मारायचं सर्वांना.
हो काय, हो, राईट, हो, एकदम. हो, ते स्प्रे ते घाण ते ना, तो पिसा पण असतात ना, होत झाला तो आता.
आता जरा डोळे बे व्यवस्थित वाटतात त्याचे.
आता हे आपण त्याला आणलं लंच टाईमला. आता मी संध्याकाळी साडेसहा सातच्या मध्ये आणतो त्याला परत.
अख्खे गोचीड खाली आले.
दोन तीन तर त्या खाली यांनाच दिसले.
हे बघा ना, मारले ना तुम्ही पायाने.
नाही निघणार ते सगळे, मरतील ते,
हे बघा, मारले ना किती वेळा सुरगळा नाही ते मरती. इतके बेडे डेंजर आता
मरतील.
संध्याकाळी पण यांना हे लावूया सलाईन ना.
मरतील ते.
हो पकडून पकडून.
हां.
बॉक्स बास्केट आणलेलं की
आणलं बास्केट इथे ठेवू.
नाही ना?
अशी नको, थोडा थोडा कापूस काढा.
रक्त ना.
तर एवढा असून पण तो इकडे तिकडे असं फिरतो आणि मग झोपतो एका टाय ठिकाणी, असं होतं तो.
चक्कर येत असणार तो
हम्म.
घ्या मग त्याला बास्केटमध्ये टाकून द्या दादाला.
आवाज हुआ, चला उठा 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 करा, चल सॅल्यूट करा, चला चला सॅल्यूट टू नाव. कुछ नहीं हो सकता आपको. जय हिंद. कुछ नहीं होगा.
झोप झोप बस.
शांत शांत झालाय तो आता. आता काय.
चला, कोकण is equal to स्वर्गमध्ये आलेलो आहे आणि आमच्या चिक्कूला सुद्धा घेऊन आलेलो. सलाईन घे, सलाईन मारून आणि थोडेफार इंजेक्शन्स देऊन. बाबू बघ, तुझ्या पिल्लूला कुठे घेऊन गेलेलो.
वरती सोड त्याला.
येस, त्याला सलाईन लावली मग मी दोन. हे बघ, आणि त्याचं बघा इकडे त्याचं पाणी, साखर पाणी आणि ते ते समोर फक्त ठेवायला सांगितलं, पाजायला नाही सांगितलं त्याला.
नाही सांगितलंय ना.
नाही ना, स्वतःहून पिय पियायला पाहिजे तो.
हम्म.
त्याला ह्याच्यातच बसत असेल तरी चालेल किंवा बाहेर आला तरी चालेल. हे बघ,
सलाईन लावू दिली.
हो, ब्लडमध्ये सर्व कमी आलं त्याचं.
अरे अंगातच काय नाही त्याच्यात, काय येणार, खाणंच नाही त्याला.
हो, परत संध्याकाळी साडेसात ते सातच्या मध्ये, साडेसहाला बोलवलं आहे संध्याकाळी.
काय करायला परत?
सलाईन लावलं परत.
हम्म.
नेतो नेतो संध्याकाळी. मम्मी, तो पाणी प्यायला लागला. P P P पाणी. पण तीन दिवस पाणी नाही प्यायलेला तो. चला बघा, इथे एकदम व्यवस्थित फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता इकडे दोन व्हेज थाली, एक सुरमई थाली, नंतर मग एक व्हेज थाली, एक सुरमई थाली. ओके, तर ताटं वाढून घेऊया पटापट. सुरमई फ्राय झाले?
हो झाले.
बोंबील.
तुम्ही लावलात तरी चालेल.
चालेल.
हा हा, तुम्ही लावा. धर.
आज गुरुवार पण आहे ना.
ए थांब.
हळद त्यांना.
नाही, त्यांना हळद लावू शकतो. धर, तू त्यांना कॉल दे. काकी तुम्ही यांना द्या.
आज माखायचं असतं हो, गुरुवार आहे.
हे बघा चिक्कूसाठी औषध, आजची तारीख बारा. हे परत काहीतरी सलाईन आणि औषधं लिहून दिलेत बघा. तर हे बघा चिक्कूसाठी हे दोन सलाईन आणि त्याचे सुई. काल पण मी असेच घेतले होते. चिक्कू
हा पेरले ऊपर पानी का रुपये का
तो का थंडी वाजते ना त्याला?
थंडी वाजते. हा अरे एवढा डेंजर सकाळी चावला मालकाला.
चावला?
मग चावला एक नंबर. बेशुद्ध केला त्याला, आंघोळ घालायला आलेला, घरी आंघोळच नाही घालायला देत होता.
काय
तुम्हारे इधर से आहे गोलप से.
बोलो चिक्कू, काय चिक्कू
हा वो सिव्हिलला गेला तो, अजूनपर्यंत आला नाही तो.
चिक्कू हे का
पैसा कितना जाता है, ज्यादा भी जाता है,
चिक्कू बघ त्याच्याबरोबर किती जोडीला इकडे.
पाव जाता है,
सलाईन अर्धी राहिली.
अरे
चिक्कू बघा इम्प्रूव्हमेंट पॉईंट्स दाखवतो. पहिला तो लीक करत नव्हता, आता तो लीक करायला लागला. हां कर, चाट चाट, हां क्लीन कर स्वतःला. गुड. पहिला हे सुद्धा करत नव्हता, पाणी पण पियत नव्हता. कालच्या सलाईननंतर पाणी पियायला लागला. आता स्वतःला लीक करायला लागला. आता जरा म्हणजे काल तर पूर्ण हडहड दिसत होती, आता एकदम व्यवस्थित. हे पाठी अजून दोन सलाईन बाकी आहेत. हे इथे कंप्लीट चालू आहे. हात पकडून ठेवायला लागतं ना तर ते सलाईन ड्रॉप्स. इथे एक आहे, इथे एक पेशंट आहे, इथे एक पेशंट आहे, इथे एक पेशंट आहे, पाठी एक पेशंट होतं. हे बघा, बापरे. चिकू बस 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 बस. हम्म, कर साहेब. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय? परत येते तिसरी सलाईन, आता संध्याकाळी चौथी सलाईन. चिकू, चिकूची आमची वाटतं सहा सलाईन असतील टोटल, सहा वेळेला. आता ही तिसरी वेळ आहे. आतमध्ये पण ट्रीटमेंट होते. वा वा वा, हे बघा गुड न्यूज आहे सर्वांसाठी. बघा इकडे चाटायला लागला, बघा खायला लागला.
भूक लागली, भूक लागली. तर खाल्लं नसतं तर प्रॉब्लेम होतो, खायला लागलं म्हणजे गुड न्यूज. हे बघ इथे आहे बघ, इथे आहे बघ, खा खा खा, गुड गुड गुड. चला, काल तुम्ही प्रे केलात, आज रिझल्ट बघा चांगला आला. चला, very good Chiku, very good. घे खा. हे बघ, हे बघ आहे अजून, खा. हे बघ इथे किती आहे बघ, खा. खा. तर काय झालं तिथे आवाज येतोय ना ऑपरेशन करताना, तर हा घाबरला ना, तर नाही तर तुझं पण ऑपरेशन करतील चिक्कू. खा खा, हां तुझं पण ऑपरेशन करतील, खा. चला, एक इम्प्रूव्हमेंट तुमच्या समोरच इम्प्रूव्हमेंट. काल पाणी प्यायला लागलेला, आता खायला लागला. खा खा. चला, करायचं इकडेच. हे बघा, हे सलाईन त्याला रात्री चढवायचे. चला, त्यांनी आता खाल्लं ना तेच बरं वाटतं मला. बस.
तो फरक जातोय, फरक वाटतो आणल्यापासून.
हम्म, चला, चिक्कू आलं काय <coughs> बाबू? चला,
नको एवढी आजूबाजू चालेल चाल.
आलेलं.
हा हा हा
काय माहित काकी कशाला ओरडते. ते मेथी मोडून घेत ना ते आले नव्हतं.
हा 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 हा.
मला पेट्या
ये चिकू बाहेर ये, चिकू बाहेर ये. काय खाल्ला बाप्पू त्यांनी?
काय बोलते
काय खाल्ला?
ते? चाटायचंच असतं ना त्यांचं ते कॅडबरी टाईप.
हा, इकडे आतमध्ये ये आता.
चिकू आमचा हुशार झाला चिकू ना. झोप. मम्मी त्याला पाणी दे मम्मी, वाटीभर.
हा देते. पाणी नाही वाटी
वाटी कुठे आहे त्याची?
आहे, वाटी ठेवले आहे. पंप चालू कर.
येस. हे बघा पाणी तरी पितोय. P P P.
आता खायला प्यायला जरा लागला.
चला, ठीक आहे.
आता आपल्याकडे दोन स्टाफ आहेत ना, काकी आणि दिया. त्यांचा आज उपवास आहे गुरुवार.
हम्म हम्म
आता आपल्या घरी आपण गुरुवार करत नाही, म्हणजे मी आता गुरुवार करत नाही ना, उपवास नाही करत. पण आपल्याकडे घट भरलेला असतो. आता काजल नाही म्हणून घट नाही भरलाय, काजल आल्यावर भरेल. तर त्यांचा उपवास आहे म्हणून त्यांच्यासाठी मी साबुदाण्याची खीर बनवली आहे.
मग ते
लाकडा आहे का?
तो जांभळ्या.
कशाला काकी गेले?
अरे बाई, एवढी मोठी वाटगी भरून.
खावा खावा,
अरे बापरे बापरे.
बाई, खाऊन इथंच
म्हणजे खाऊन झोपा.
बाई झोपता कुठलं,
झोपा, एवढं नाही खायत मी.
खावा नाही खा, मी आता जेवणार.
तुम्ही घ्या.
उपवास उपवास आमचा नाही, तुमचा आहे. आम्ही जेवणार.
आमचा उपवास आहे.
आज जेवायला भाजी कोणत्या बनवल्या आज?
नाही नाही, उश्याला पण एक वाटी काढून ठेवली आहे भाजी.
आज बघा त्यांचा उपवास ते खातील आणि आपल्यासाठी तर व्हेज थाली बनलेलीच आहे. तर बघे हात बी चांगले धुतले, एकदम फ्रेश झालो.
नाही आता जेवण झालं
भाज्या कुठे आहेत आमच्या आजच्या? आज तळलेला बटाटा बनवला होता म्हणून तर मी आलो फटाफट. आणि काय आहे, ही कोणती तरी एक भाजी वेगळीच आहे, वरण आहे आमच्या दोघांपुरती आहे आणि ही एक कसली तरी भाजी आहे. ओके, तर चला या सर्वांनी जेवायला.
आणि वाटी.
भाज्या कोणत्या बनवल्या? हो बटाटे संपले काय?
हो मग ठेवले.
काय वाटी थोडी तुला ठेवलेले.
चला काकी ठेवा त्याच्यावरती. बघा आम्ही हे कपडे असे नदीवर नेतोय, म्हणजे तेवढं आमचं पाणी वाचतो.
हम्म. हम्म.
ह्याच्या खाली सुद्धा आहे बघा. आणि हे येस ओके.
कपडे पडा चल.
आता बघा दुपारचे ना भुबू आणि कालू एकदम व्यवस्थित आरामात झोपले आहेत.
होय.
ते टिकचं स्प्रे आहे ना त्याच्यावर मारतो त्यांना.
हा, असं आपल्याकडे आणलेले होते ना, तो संपला ना आता.
हां आणला होता, संपला आणि मी परत आणला.
हा, दुसरा आणला.
हा तुम्हाला पण पाहिजे तर तुम्ही केमिस्ट मेडिकलमधून घेऊ शकता.
हा
फोर हंड्रेड रुपीजला पडतो आणि एक महिना पुरतो.
हा.
इकडे इकडे
हाताला वास घेते बघ तुझ्या.
इकडे ये बुबू, इकडे बस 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 बस.
पण ती नाही तरी जास्त लागत नाही.
असं म्हणजे काय हे बोलले ते देत नाही.
असं हिला फसवायला लागतं हे बघा,
नाही नाही
नाही नाही, दूध
कारण हातात जर स्प्रे घेतला असता ना तर हे बसली नसती.
आता त्यांच्याकडे मुठी भरपूर आहेत.
पळाली असती.
बनवते कपडे घालायचे.
या
आता नको.
नंतर ते आल्यावर ते घालायला.
हा, कपडे घालायला या.
हा.
तर बरोबर चार स्प्रे मारलेत बघा तिला. आता ती तिथे पळाली, आता ती येणार.
ती आता पळाली.
पण हे चार स्प्रे पण भरपूर होतात एकदम व्यवस्थित. आता काळूला पकडतो बघा, काळू पाटी आहे वाटतं.
काढू कुठे आहे?
हे बघा आमची काळू इथे बसली आहे. काळूबाई, ए काळूबाई, काय करतो काळूबाई?
कालूच्या पण पाठी मारलं पाहिजे, असं बसलं पाहिजे पाठी इथे इथे बसून त्याचे हात फिरवत फिरवत असं मारलं पाहिजे. हां बस, हां व्हेरी गुड व्हेरी गुड. बस बस कालू, बस कालू, बस कालू. मारलेला आहे दोन तीन स्प्रे त्याच्यावरती. असं फसवून करायला लागतं, लहान बाळांना कसं फसवून आपण करतो तसं. चालेल. आता बघा हे साडेसहा वाजले. आता हे आमच्या चिकूचं फोर्थ रुटीन आहे. आता त्याची कंडिशन एकदम चांगली आहे. चपाती ठेवलेली नाही खाल्ली, पाणी एकदा पियालेलं. चिकू चला जायचं आपल्याला परत. थोडीशी एनर्जी कमी आहे, बघूया. चला चिकू. चिकू चिकू बघा घाबरलाय थोडासा. चिकूला भीती वाटते. चिकू वरती बघ, भीती नाही वाटायची, स्ट्रॉंग बॉय आहे ना तो चिकू. हम्म, आता बघ कसं झालं व्यवस्थित.
कुठं पाय दुखतोय?
हम्म.
दुखतोय.
चला आमचा चिकू भाऊ आलेला आहे. चिकू
माहिती आहे. हा
आला घरी, आमचा चिकू आला.
हा
चिकू घरी. काय केलं, सुसू केली की काय चिकूनी? ओके काय प्रॉब्लेम नाही.
हा
ये बाहेर ये चिकू, बाहेर ये.
हा.
चला स्वतःहून तरी बाहेर आला बघा.
काय बोलत होता? लग्न झाला काय व्यवस्थित विचारित होता.
सुसू केली आहे ते होईल काढायला. <clears throat> डॉक्टरनी काय सांगितलं त्याला, असं साधा पाणी नाही द्यायचं, साखर मीठचं पाणी किंवा इलेक्ट्रॉल पाणी असं काहीतरी पावडरीचं पाणी द्यायचं त्याला.
हा हा हा.
ते इलेक्ट्रॉल आणून ठेवलेत बा, आपल्याला पण लागतातच ना.
होय.
थोडंसं food ह्याच्यात दे.
हा.
आता तो बघ बसला बिसला उठला बिसला, नाही तर एकदमच असं कधी तुमचा डॉग पण खात पीत नसेल तर गॅस्ट्रो होतो असं होतो, तर दोन तीन सलाईन लावले ना की व्यवस्थित होतो ते बघा.
होय होय.
इंजेक्शन चार सलाईन झाले, चार.
किती सलाईन झाले चिकूला? चार.
मग दिवसातून दोनदा, सकाळी संध्याकाळी आणि आज सकाळी संध्याकाळी, काल सकाळ संध्याकाळी, आज सकाळ संध्याकाळी.
हा.
ओके. आणि तुम्हाला एक सांगतो, मी जिथे हॉस्पिटलला नेतो आहे, प्रायव्हेट क्लिनिक आहे ते, ओके, तर ते आमच्यापासून सात किलोमीटर जातात, सात किलोमीटर यायचं,
होय, लांब आहे.
म्हणजे मला चौदा किलोमीटर लागतात एका फेरीला,
हा, आणि एवढे आपले गेस्ट आहेत तरी पण तू जातो.
तरी पण मी जातो. मी कोविडमध्ये दिलसाठी आणि आता ह्याच्यासाठी थोडंसं टाकून, थोडंसं बस बस.
बस बस.
चिकू, ए चिकू बाबा,
पी बाबा पाणी पी.
हे बघ पाणी पी.
मगाशी झाडला त्याचं बारदान.
हां
होय, असं विस्कटून तो हे करील, सांडेल पाणी.
आता त्याला एनर्जी तरी आले काय काय करायला.
होय.
म्हणजे एकदमच डल झाला होता ना तो.
हम्म.
सलाईन लावली, काय पाणी पियेल, पहिलाच पोट भरलाय त्याचा, नंतर पाणी पियेल तो.
हां, ते शरीरात पाणी गेलाय ना.
हो, म्हणून तो सुसू तरी केला, तीन दिवस सुसू नाही केली होती.
हां, आता जरा बरा वाटतो आहे.
चला. हां.